शेतकरी मित्रांनो, <coughs> आपल्याकडे एकतीस तारखेपासून पाऊस उगवले मित्रांनो. काल थोडं सळाका पडला होता. आता आपलं काम म्हणायला गेलं तर आपलं दोन्हीकडे शेत आहे मित्रांनो. एक गावाच्या जवळ आहे मित्रांनो, एक गावापासून तीन किलोमीटरवर शेत आहे मित्रांनो. हे बघू शकता तिथं पाळी मारण्याचं काम जारी आहे सध्याला. आता आपल्याकडं दहा पंधरा दिवस सारखं पाऊस होतं, मिरगात तर असं पडत नव्हतं, असं पाऊस पडलं. ते आपण उताराच्या विरुद्ध दिशेने ती तिर्री मारल्या होत्या म्हणून रान आपलं पाणी पिले, परंतु हे चिकणी रान असल्याकून जमीन लवकर पाणी सोडून टाकते मित्रांनो. वापसा म्हणायला गेलं तर चांगलं वापसा कंडिशनवर आले. आज सात दिवस झालं पाऊस पडलंय मित्रांनो. हे बघू शकता ट्रॅक्टरनं पाळी जारी आहे मित्रांनो. आणि टायर खाली म्हणायला गेलं तर मित्रांनो हे हो का मित्रांनो बघा, लई झालं तर दोन दोन किंवा तीन चार इंचच मित्रांनो. तण म्हणायला गेलं तर मित्रांनो धांगडीचं आता काही क्षेत्र आपलं धांगडीचं आहे, बघू शकता. धांगडीचं वेल काढलंय मित्रांनो, परंतु जे टायराखाली आहे ते फक्त तीन चार इंचच करते मित्रांनो. परत ते टायराखाली तुडू आहे ते मित्रांनो, टायरामध्ये पाणी भरलेलं राहतात मित्रांनो. ह्याने रान जास्त पाणी पिले मित्रांनो. मिरगाचं जसं पाऊस पडते त्याच्या पलीकडे पाऊस पडले मित्रांनो. असं कवा होत नाही, ह्या वर्षी झाले मित्रांनो. त्याच्यामुळे जमीन कसं गच्च होऊन बसते, पुन्हा काय रान पाणी पित नाही आणि ते तर पीक बी काही जास्त जोर करत नाही मित्रांनो. बैलांना म्हणायला गेलं तर इकडे एवढ्या लांब येऊन हाणणं होणं काही शक्य नाही मित्रांनो. आणि आता आपण तणनाशक मारून पेराव तर हे उमाड बतकल ताशी असल्यामुळे ते बरोबर बी पडत नाही मित्रांनो. तर मित्रांनो जे ट्रॅक्टरनं किंवा बैलानं बैलानं तर तुडवा होतच नाही मित्रांनो. ते बैलाची पद्धत एक चांगली, ट्रॅक्टरची पद्धत म्हणायला गेला तर काही चांगलं नाही मित्रांनो. हे प तुडवा टाकते आणि पेरणीच्या आणि तुडवा हवा राहते टायरामध्ये, थोडे वजन कमी होते, परंतु तर बी त्याच्यामुळे बी उत्पन्नामध्ये भ भरपूर घट होते. ह्या पद्धतीपेक्षा एस आर टी पद्धतच चांगली आहे मित्रांनो. आपल्याकडं तर अशी जमीन असलेली चार पाच एकर, त्याच्यामध्ये एक एकर तर एस आर टी पद्धत करून आपण थोडं थोडं शेत आपलं आणावं लागणार आहे एस आर टीमध्ये. बेड पद्धत राहते मित्रांनो. बेड पद्धत असल्यामुळे बी ब बी बी कमी लागते मित्रांनो. औषध मारलं, टोकन केलं मित्रांनो. आपल्याकडे एक सीझन पुरतं पाणी आहे मित्रांनो, त्याच्यावरच हरभरा किंवा आपण काहीही टाकू शकता, तूर वगैरे.
तुम्हाला कोणची पद्धत करायला पाहिजेत मित्रांनो हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आपलं तर आता ट्रॅक्टर मारणं जेरी आहे, आता त्याच्याशिवाय तर काही पर्यायच नाही मित्रांनो. आता काय आता आणि पावसाचे तारखा आहेत म्हणलेत मित्रांनो, आता काय ते काय दोन चार दिवसात तेवढं लिहाय होत नाही काय नाही, म्हणून ट्रॅक्टरच. आता इथून तिथून ट्रॅक्टर पलीकडे एक जेरी आहे मित्रांनो, इथे एक जेरी आहे. एस आर टी शेती थोडं थोडं हा अवलंब करावा लागणार आहे मित्रांनो. आपण बी एक एकरचं प्रयोग करणार आहे मित्रांनो, परंतु ते पाऊस पडल्यामुळे बेड वगैरे चांगलं पडणार म्हणून आपण हे आता आपण इथं सोयाबीन घेऊन डायरेक्टच आपण हरभरा पेरणार आहे याच्यात.